Palghar मधला हा फेस्टिवल प्रत्येक वर्षी होतो आणि हा फेस्टिवल आज मी तुम्हाला दाखवायला जाणार आहे. पण त्याआधी welcome to episode number 8 of Palghar diaries. Let's go. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे केळवे फेस्टिवल म्हणजे केळवा पर्यटन महोत्सव, जिथे 2026मध्ये आज खूप मोठा असा महोत्सव होणार आहे, तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला, बेसिकली हे एंट्रन्स आहे इथून आणि तुम्हाला सांगतो की हा फेस्टिवल 23, 24, 25 जानेवारीपर्यंत चालू आहे. सो तुम्हीसुद्धा लवकरात लवकर येऊन इथे एन्जॉय करू शकता फेस्टिवल आणि एकदम भारी फील असतो इथला. चला तर तुम्हाला लोकांना ना आतले स्टॉल्स दाखवतो, कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत आणि काय काय आहे ते. बेसिकली एंट्रन्स असा आहे, या गेटमधून एंटर केल्यानंतर सुरुवातीलाच इथून असे स्टॉल लागले आहेत. इथून केळवे फेस्टिवलचा मेन लोगो आणि त्यानंतर मग स्टॉल इथून सुरू होतात. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया पूर्ण स्टॉल किती आहेत, कसले कसले आहेत. इथे वामन हरिपेठे ज्वेलर्स आहे, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे इथे, त्यानंतर इथे राजयोग बिल्डर्स आणि वसई शेतकरी सहकारी society limited, national furniture. Okay, फर्निचरमध्ये हे येतात इथे. मागच्या वेळेस पण यांना बघितलेलं होतं. चांगले यांच्याकडे खुर्च्या वगैरे असतात. हे बघ, पूर्ण प्लास्टिक बिल्ड आहे माहिती आहे का, पण फील लक्झरियस देते, स्पंज लावलेल्यासारखी. आणि आणखी यांच्याकडे व्हरायटीज खूप साऱ्या आहेत, लहान मोठ्या खुर्ची, टेबल्स वगैरे सगळं आहे. आत्ता आपण इथे बघितलं तर श्रीजी स्विमिंग पूल इक्विपमेंट्स आहेत त्यांच्याकडे. स्विमिंग पूल्सच्या इक्विपमेंट्स म्हणजे पण आहेत बऱ्याच गोष्टी. इथे बघितलं तर असे मॉन्युमेंट्स आहेत त्यांच्याकडे. आणखी थोडं पुढे बघूया. या बाजूला स्टॉल्स खूप सारे आहेत, पण आपण त्यातल्याच काही आणखी फिरूया स्टॉल्स. पण इथे खूप मोठा एक लागणार आहे कारचा पूर्ण एक काय बोलतात ना, शोरूमसारखं इथे पूर्ण लागणार आहे असं आहे. आणि इथे मारुती सुझुकीच्या कार्स आहेत चांगल्या चांगल्या. आणि इथे तुम्ही फोटो काढू शकता केळवे फेस्टिवलचा. आणि हा आहे आतमध्ये जाण्याचा मार्ग, जिथून आणखी खाण्यापिण्याचे स्टॉल, कपड्यांचे वगैरे स्टॉल भरपूर लागणार आहेत. SK creation, jewellery Darbar, Om Drapers, बेटकरर्स कोकणी मेवा, हे बघा. आणखी काय लावलं नाही आहे, पण अजून चालू होत आहे. बाकी इथे गणेश आयुर्वेदिक, सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी आहेत त्यांच्याकडे. सांधेदुखी, हातदुखी, पाठदुखी, सगळ्या दुखीवर इथे इलाज मिळेल. आणि इथे वेफर्स आहेत. ऑलमोस्ट तुम्हाला इथे हे वेफर प्रत्येक फेस्टिवलमध्ये बघायला मिळतील अशा प्रकारचे. हे बघा, सगळ्या प्रकारचे इथे चिप्स दिसत आहेत तुम्हाला. इथून तुम्ही खरेदी करू शकता. इथे पण बरेच असे स्टॉल आहेत या बाजूला, पण अजून भरलेले नाही आहेत. फोटो काढण्यासाठी जागा आणखी एक. हे आहे अक्षता इमिटेशन ज्वेलरी आणि जयपुरी कुर्ती. यांच्याकडे कुर्तीज खूप साऱ्या आहेत. इथे कलेक्शन ते लावत आहेत, अजून सेटअप व्हायचं बाकी आहे. आणखी मध्ये जाऊया. म्हणजे अजून सेटअप होत असल्यामुळे गाड्या वगैरे सगळं मध्येच असतील. 12 वाजल्यानंतर, जे 12 वाजल्यानंतर इथे पूर्ण सुरू होणार आहे, कारण उद्घाटन त्या टायमाला होणार आहे. आता आपण इथे पोहोचलो आहे संस्कृती palghar सेको लक्झरी परफ्युम्स. यांना जर तुम्ही ओळखला, मागच्यामध्ये सुद्धा हे होते काका, यावेळेस सुद्धा आहेत. आणि यांच्याकडे यावेळेस पण कलेक्शन चांगले चांगलेच आहेत. तुम्ही इथून चेक करू शकता, चांगलं आहे. मागच्या वेळेस या काकांकडून परफ्यूम घेऊन गेलो, एकदम भारी, काय बोलतात ना, फ्रेशनेस आणि सुगंध खूप भारी आहे त्याचा. आणि गंध पण 24 तास चालतो बरं का, कंटिन्यू भारीवाला आहे. हे बघा सांज सखी, अजून यांचं स्टॉल लावायचे बाकी आहेत, म्हणून इथे टेम्पो वगैरे आलेला आहे. बरेच असे स्टॉल लावायचे बाकी आहेत. इथे भीमाशंकर जंगल मेडिकल मेडिसिन आहे, सॉरी मेडिकल नाही मेडिसिन्स. इथे आणखी स्टोअर लावायचे आहेत त्या बाजूला. इथे अशा प्रकारचे इथे स्टोअर आहेत चांगले चांगले. श्री स्वामी समर्थ स्टोअर, आणि यांच्याकडे सगळ्या प्लास्टिक बॉटल, डबे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
बॅनरचं काढा.
हा
आम्ही स्थानिक आहोत तिकडले.
चांगलं आहे,
Best quality.
Best quality मिळेल यांच्याकडे. असेच आणखी पुढे वळूया आणि इथे आहे यश एंटरप्राइजेस. यांच्याकडे लहान जेम्स आहेत जे लहानपणी खायचो मी, बडीशेप वगैरे सगळ्या प्रकारचे आहेत. पंपकिन सीड्स पण आहेत, सनफ्लावर सीड्स, व्हेरायटीज आहेत बरेच यांच्याकडे. आणि या लिमलेटच्या गोळ्या जर तुम्ही बघितल्या, खूप साऱ्या आहेत.
आहे. बीच हा सकारात्मकता, समृद्धी.
आता आपण या स्टोअरकडे पण वळलेलो होतो, आता पुढे जाऊया. इथे सगळ्या ह्या गोष्टी क्लेने बनवलेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट ही क्लेने बनवलेली भारी दिसत आहे. आपण ज्या गोष्टी भिंतीवर लावतो म्हणजे पेंटिंग्स आहेत.
सुस्वागतम, सुस्वागतम.
एक आरसा पण आहे सुंदर, एक चांगला सुंदर आरसा पण आहे जो मी दिसतोय आता तसाच.
Kelve Beach पर्यटन उद्योग विकास संघ आयोजित Kelve Beach पर्यटन महोत्सव वर्ष सहावे.
आणि इथे घोड्यांची पिक्चर आहे.
मान्यवरांचे या ठिकाणी खूप खूप स्वागत.
या बाजूला श्री गणेशांची मूर्ती आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये हे क्लेने आणि पेंट्सने बनवलेले आहे, थोडंफार बाहेर निघालेले पेंट्स आहेत. अशा प्रकारचे इथे यांच्याकडे पेंट्स अवेलेबल आहेत.
निसर्ग सौंदर्याने नटलेल्या केळवे बीचच्या पावनभूमीवर आज आपण सर्वजण आलेलो आहोत,
सुंदर असे कलेक्शन यांच्याकडे आहेत चांगले चांगले. स्टोअर 38 नंबरचा आहे, BG हँडक्राफ्ट.
ते म्हणजे पर्यटन आणि स्थानिक कलेचा उत्सव साजरा करण्यासाठी.
आता आपण पुढे वळूया. इथे आहे केळवे मसाले.
Kelve Beach पर्यटन महोत्सव हा एक केवळ कार्यक्रम नसून
या बाजूला मसाल्यांचा स्टॉक इथे आहे. इथे बघितलं मून शाईन क्रिएशन. ॲक्च्युअलमध्ये हे जरा माझ्या डोक्यावर पडलेलं म्हणून हातावर आलं आहे. आणि यांच्याकडे इयरिंग्स आहेत चांगल्या कलेक्शनवाले, सुंदर असे कलेक्शन इथे इयरिंग्स आहेत. आणि क्लिप्स ज्या अशा प्रकारे काही डिझाईन केलेले आहेत सुंदर.
मी दाखवते तुला. व्हरायटी ऑफ क्लचेस आहे तिकडे.
बरं,
ते रेझिन्स मध्ये पण मिळतील तुम्हाला खूप सगळे. अँटी तर्निश हे रेझिन, हे न्यू
हां, हे पण अशा प्रकारचे वेगवेगळे आहेत.
क्लचेस मध्ये सी.
हे म्हणजे गोव्याला गेल्यानंतर जी फिलिंग येते तशी आहे.
Yes, right.
नमस्कार.
हां, परफेक्ट, चांगलं आहे.
उपस्थित मंचावरील
सुंदर असं कलेक्शन आहे यांचं, मूनशाईन क्रिएशन. आणखी पुढे जाऊया.
आजच्या कार्यक्रमाचे राव कार्याध्यक्ष कोकणभूमी प्रतिष्ठान माननीय श्री जगदीशजी ठाकूर,
इथे वॉचेस आहेत ज्या आपण मागे बघितलं नाही. आर्ट बीट सुंदर टेबल शोपीससाठी असतात त्या पण.
palghar.
पदाधिकारी, विद्यार्थी, बंधू भगिनी,
प्राईस पण 300 रुपयाला चांगले आहे. आणि इंस्टाग्राम ID सुद्धा आहे यांची, इथे स्कॅन करून तुम्ही जाऊ शकता.
सगळ्यांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो.
आणि नाव पण आहे आर्ट बीट. सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे.
आज या
इथे ज्युसेस आहेत, mango, pineapple, guava, lemon, blueberry प्रत्येक आहेत.
महोत्सवात आणि आम्ही वेगवेगळे पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न करीत असतो.
Pineapple, blueberry, lemon, guava, pineapple, mango.
यंदाचा महोत्सव हा सुद्धा आम्ही त्याच विचारसरणीने साजरा करीत आहोत.
खासवाला चांगलीच कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
आज या ठिकाणी एकंदरीत आम्ही 100 स्टॉल्स लावलेले आहेत.
आणि सरस सरबत 100 रुपये पर बॉटल आहे आणि प्रत्येकाची व्हरायटीज इथे मेन्शन केलेली आहे.
त्याच्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज फूडचे स्टॉल्स आहेत, त्याच्यानंतर कटलरीचे, म्हणजे दैनंदिन वापरासाठी ज्या मिळायला हवं
आणि 10 रुपयाला पर ग्लास आहे. चांगला मिळतो इथे, म्हणजे सुंदर कलेक्शन पण सुंदर आहे यांच्याकडचं. आता आपण थोडं पुढे वळूया, जिथे आणखी स्टॉल्स ओपन झालेले.
आणि अनेक प्रकारचे असे कार्यक्रम केल्यानंतर
इथे कपड्यांचे स्टॉल अजून सेटअप करत आहेत चांगले असे. पूर्ण सेटअप झाल्यानंतर परत बघूया. फॅशन क्वीन वापी, इथे सुद्धा इयरिंग्स आहेत सुंदर आणि यांचं सुद्धा सेटअप चालू आहे अजून.
टुरिझमला प्रोत्साहन मिळतं. आज या ठिकाणी आमचा प्रयत्न असतो की किंवा या पर्यटन संस्कृती टुरिझमची संस्कृती काय, खाद्य संस्कृती कशी आहे.
या बाजूला बघितलं तर अशा इयरिंग्स आहेत. फुल मराठमोळे फिलिंग येते असं दुकान आहे.
आणि आजकाल हॉटेलला गेल्यानंतर तेच ती मटर पनीरची भाजी, त्याच्यानंतर तेच ते कुर्मा भाजी, पण आम्ही वाल वांग्याची भाजी देतो इकडे, आम्ही बोंबलाची कोशिंबीर देतो इकडे.
आणि यांचं दुकान आहे गौरी क्रिएशन, सुंदर 52 नंबर स्टॉल. आणि आणखी सेटअप होत असल्यामुळे एवढंच आहे तात्पुरता. पूर्ण सेटअप झाल्यानंतर क्रिएशन दिसेल आपल्याला.
आमच्याकडे सगळं फूड कसं व्हर्साटाईल आहे आणि अंडर वन रूफ हे सगळं दाखवण्याचा देण्याचा आमचा हा प्रयत्न असतो.
आणखी पुढे या बाजूला आहेत खाण्यापिण्याच्या गोष्टी. ओ, हे बिस्किट्स माहिती आहेत का? कलरफुल बिस्किट्स मिळतात त्याप्रमाणे इथे.
त्या अनुषंगाने हा महोत्सव आम्ही साजरा करत असतो.
आणि इथे हार आहेत, मंगळसूत्र वगैरे, म्हणजे लेडीज वस्तू जास्त आहेत.
आज आपण पाहुणे मंडळी वेळेवर आले होते, पण थोडंसं कार्यक्रमाला थोडा उशीरच झाला, कारण संजयजी जाधव फ्लाईट थोडंसं उशीर तर पाहुण्यांना इकडे विनंती, भोजनाचा आस्वाद इथे लावलेल्या स्टॉल्सवर घ्यायचा आहे आणि नंतर पुढील कार्यक्रम
इयरिंग्स, रिंग्स, बांगड्या, खूप सारे क्रिएशन आहे साई कलेक्शनमध्ये. आणि या बाजूला नमिता एंटरप्राइजेस यांच्या स्टॉलमध्ये औषध मिळते, पालींचं, झुरळांचं बाहेर काढण्यासाठी चांगलं आहे. आणि थोडं मागे वळलो की इथे आपल्याला किचनच्या गोष्टी मिळतील एकदम सुंदर. या बघा, भाजी या कांदे बिंदे कापण्यासाठी वापरतात त्या प्रकारचं हे.
नंतर सध्या तुम्हाला संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे, अशी तुमची विनंती करू इच्छितो.
आणि दिसायला पण आहे नॉर्मल. आणि हे आहे मिक्सर, जे आपण मिक्स करतो त्याप्रमाणे हे पण सेम आहे.
आता तिथे मी थांबतो, कारण तुम्हाला सगळ्यांना पाहुण्यांना निघायचं आहे माझ्यापेक्षा.
अशा प्रकारच्या गोष्टी इथे मिळतात आपल्याला. भांडी, कुंडी, सगळंच, किचन किंग.
तर
इथे ही मसाजर मशीन आहे, ही पण तशीच आहे.
या पर्यटन महोत्सव
हे व्हॅक्यूम क्लीनर आहे का?
हो, विंडो ग्रिल, सोफ्यातला कचरा, हे AC वगैरे साफ करायला येतात.
महत्त्वाचा टप्पा आहे आणि यासाठी या संपूर्ण प्रवासासाठी या मार्गदर्शन करण्यासाठी, त्याला योग्य दिशा देण्यासाठी
हो, एवढी अशी व्हॅक्यूम क्लीनर आहे. आणि मसाज मशीन आहे ना? ऑन आहे इथून.
Long press.
मान्यवरांची.
ओ भाई, हे भारी दिसतंय,
Long press, 1 level long.
चांगलं आहे. कितीला आहे ही?
ही 900,
900ला ही मशीन आहे. आणि ही वाली
ही 1200. याच्यामध्ये 9 अटॅचमेंट आहे ना. लॉंग प्रेस,
लॉंग प्रेस केल्यानंतर ही चालू होते. आता तुम्हाला हे स्लो दिसत असेल कारण व्हिडिओचे फ्रेम रेट थोडे वेगळे आहेत आणि हे दिसते वेगळ्या फ्रेम रेटवर.
प्रेस केलं तर स्पीड.
ओके, स्पीड वाढतो असा.
हां, आणि असं बॉडीला टच केलं ना,
हो, व्हायब्रेशनचा आवाज खूप सुंदर खतरनाक येतोय,
त्याच्यामध्ये 9 अटॅचमेंट आहेत आता.
चांगलं आहे. 9 अटॅचमेंटवाले. हे आहे वंश गार्डन.
त्याला मायक्रोफायबर पकडत आहे, लादी फरशी वगैरे भुसा भुसा.
हो, आणखी पुढे बघू आपण. इथे सुद्धा कपड्यांचं स्टॉल आहे, गौरी कलेक्शन. त्यांच्या कलेक्शनमध्ये साडी आहेत, रेडीमेड ड्रेस आहेत, अशा प्रकारचे साड्या इथे आहेत अशा ठेवलेल्या. अजून कलेक्शन लावलेलं नाही आहे, पूर्ण लावल्यानंतर आपण बघूया. इथे यांच्याकडे चिकूचे कलेक्शन आहेत, म्हणजे प्रोडक्ट्स आहेत इथे. हा चिकूचं लोणचं आहे, हे लोणचं आहे. हे काय आहे? अरे बापरे, सॉरी.
चिप्स आहेत.
इथे हे चिकूचे चिप्स आहेत आणि मी आल्यापासून सगळ्या यांच्या गोष्टी पाडतच आहे इथे.
हे चिकू पावडर, चिकू पावडर.
हे चिकू पावडर आहे, चिकू चिप्स आहे, इथे मध आहे आणि पुरणपोळी सुद्धा ठेवलेल्या आहेत.
आणि हे
आणि हा चहाचा मसाला आहे.
आणि आमचं हे मध आहे ना, हे विशेषतः म्हणजे आम्ही लॅब टेस्टेड संपूर्णपणे केलेलं आहे.
लॅब टेस्टेड आहे असं,
हो, त्याच्याकडे आमच्याकडे सर्टिफिकेटपासून सगळं आहे.
सर्टिफिकेट पण आहे यांच्याकडे चांगला.
म्हणजे आमचं तुम्ही डुप्लिकेट म्हणून सांगितलं ना, तर आम्ही तुम्हाला एकावर दोन बॉटल देऊ, अशी आमची गॅरंटी आहे.
हां बरं, चांगलं आहे. यांचं भरपूर असं मोठा कलेक्शन आहे आणि दुकानाचं नाव आहे Saag Shringar handmade jewelleries. Stall number 60 आहे. आणखी बरेच स्टॉल भरायचे बाकी आहेत. तसे मी तिथून सुरुवातीपासून इथपर्यंत आलो आहे. बरेच स्टॉल खाली आहेत, बघूया. बरेच स्टॉल खाली दिसत आहेत, बरेच भरलेले पण आहेत, पण जाऊया बघूया, चेक करूया किती आहेत काय नाही ते बघू. प्राजक्ता क्रिएशन, हँडमेड सगळ्या गोष्टी आहेत, इयरिंग्स पण आहेत सुंदर अशा. त्यांचा प्राजक्ता क्रिएशन्स. इथे प्राजक्ता क्रिएशन, हरिओम वूड वर्क्स आणि इथे बुक माय जर्नी, सफर वही जो यादों में बस जाए. अरे वा, I think हे ट्रॅव्हल एजन्सी आहे. आणि यांचे पॅकेजेस बघू शकता तुम्ही, केरला, मनाली, काश्मीर. त्या बाजूला त्यांच्या ट्रिप्स कंप्लीट केलेला त्यांचं पोस्टर. आणखी पुढे आहे इथे सक्षम वुमन एम्प्लॉयमेंट्स. आणि आता ह्यांचं स्टॉल पूर्ण भरलेलं आहे.
बॅग्स आहेत आणि हो, ऑलमोस्ट सगळ्या बॅग्सच आहेत इथे. या बघ, सुंदरसं कलेक्शन करून ठेवलेलं आहे. या लाईनीने इथून सुरू होतोय फूड स्टॉल, इथून जाऊया आपण.
केळवे बीच पर्यटन
सातारा कंदी पेढा आहे, छत्रपती संभाजीनगर पान स्टॉल, अस्सल पुणेरी भेळ, हे बघा इथे मिळेल अस्सल पुणेरी भेळ.
अतिशय आयोजक आणि
त्यानंतर आणखी पुढे बघूया आपण, भरपूर स्टॉल लावायचे बाकी आहेत.
मित्र,
म्हणजे या बाजूला पण आहे K2 momos. आता इथे मोमोजसुद्धा आलं आहे आणि स्ट्रीट स्वॉर्ड, फिश फ्राय मिळेल, पाव आयटम्स आणि बऱ्याच गोष्टी.
आजच्या या पर्यटन महोत्सवामध्ये करणं आणि घडवून आणणं यासाठी केळवे गावाचं एक वैशिष्ट्य आहे की खूप चांगली टीम केळवे गावात आहे.
इथे पण रेड शेफ आहे आणि बऱ्याच दुकानं आहेत, म्हणजे अजून चालू नाही झालेले. आणि इथे ज्यूस
केळवा महोत्सव
आणि इथे हे आहे नॉनव्हेज.
हा एक महोत्सव नसून याच्यातून पूर्ण आपल्या संस्कृतीचं, पूर्ण केळवे गावाचं आणि प्रामुख्याने पर्यटन सीतादेवी मातेचे सर्व दर्शन आपण या माध्यमातून आम जनतेला घडवून आणता, त्याबद्दल आपले खूप खूप आम्ही आभारी आहोत.
इथे सगळा मेन्यू लिहिलेला आहे पूर्ण. हा दिसतोय ना सगळा हा मेन्यू आहे. सगळा बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, कोलबी फ्राय, सगळा फ्राय फ्राय सगळा इथे मिळेल. म्हणजे फ्राय केलेल्या गोष्टी तुम्हाला इथे बऱ्याच अशा मिळणार आहेत सुंदर. आता पुढे वळलो की इथे एक मांसाहारीचं कलेक्शन या बाजूने होतं, शाकाहारी इथून सुरू होतो, पण इथे कोणी नाही आहे. त्या बाजूला पण बघूया, तिकडे पूर्ण परफॉर्मन्स वगैरे होत असतात त्या स्टेजवर, पण अजून भाषण चालू आहे त्यामुळे आपण थोडे स्टॉल फिरूया.
आणि स्थानिकांनी पण या उद्योगामध्ये कसा हातभार लावता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे.
इथे सुद्धा चिप्स आहेत,
कारण
हे बघा, तेलात टाकले की फ्राय होऊन रेडी होतात सगळे असे चिप्स आहेत व्हरायटीजमध्ये.
ह्या उद्योगामुळे, पर्यटन उद्योगामुळे कमीत कमी 100 आणि त्यामुळे आर्थिक चलनवलन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडत असतं.
आणि या बाजूला साड्यांचं कलेक्शन आहे I think. Yes, dress, kurti, leggings, बरंच असं कलेक्शन इथे मिळेल.
हे जरी अप्रत्यक्षरित्या दिसत नसलं तरी वस्तुस्थितीची आहे.
आणखी स्टॉल लावायचं बाकी आहे. त्यानंतर या काकांना ओळखलं तर हे काका प्रत्येक फेस्टिवलमध्ये असतात. मला सगळं कळतं, तुम्हाला माहिती आहे ना. इथे पण असे कलेक्शन सुंदर आहेत, त्यांच्याकडचं कलेक्शन पण सुंदर आहे, फॅशनेबल आहे आणि न्यू कलेक्शन आहे हे सगळं.
पाहत असाल की आता पण बरेचसे स्टॉल झालेले आहेत आपापल्या आहेत आणि सजावट त्याची सुरू आहे. हे सगळं एक आयोजक म्हणून त्यांची खूप जबाबदारी असते आणि आपण प्रत्येक वेळेला बघत असतो की व्हेज, नॉनव्हेज किंवा काय काय कटलरीज दुकान आहेत, हे सगळे व्यवस्थित एका रांगेमध्ये
चांगलं सगळ्यांचं कलेक्शन चालू आहे आणि सुंदर असं आहे. इथे येऊन तुम्ही घेऊ शकता. आणखी पुढे जाऊया आपण.
हे तर होतच असतं, पण ह्याच्या मागे आता जी सुरुवात.
आणि स्टॉल फायनली इथे संपतात आणि सुरू होतात, असा काहीतरी सीन आहे. या बाजूला इथे फाउंटेन लावत आहेत चांगलावाला, त्यांचं प्रमोशन करण्यासाठी.